महाराष्ट्र शासनाने फुटबॉलच्या विकासासाठी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचलले आहे. प्रोजेक्ट महादेव मेहा या नावाने सुरू केलेला हा उपक्रम राज्यातील तळागाळातील फुटबॉल प्रतिभेला एक नवी दिशा देणारा ठरू शकतो. महाराष्ट्राची भूमी नेहमीच फुटबॉल खेळाडूंसाठी सुपीक राहिली आहे, परंतु स्वातंत्र्यानंतरही खेळाला अपेक्षित गती मिळाली नाही. याची दखल घेत विशेषतः आदिवासी आणि ग्रामीण भागातील फुटबॉलपटूंना संधी देण्यासाठी प्रोजेक्ट महादेव हाती घेण्यात आला आहे. प्रोजेक्ट महादेवची उद्दिष्ट आणि कार्यक्षेत्र. या प्रकल्पाचा मुख्य उद्देश फुटबॉल खेळात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचे स्थान अधिक बळकट करणे आहे. तळागाळातील निवड. यात प्रामुख्याने गडचिरोली, अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यांवर लक्ष केंद्रित करण्यात आले आहे. या भागातील 35 आदिवासी आश्रमशाळांमधून फुटबॉल खेळणाऱ्या मुलामुलींची निवड करण्यात येणार आहे. वैज्ञानिक प्रशिक्षण. निवडलेल्या खेळाडूंना 9 महिन्यांचे सघन आणि आधुनिक फुटबॉल प्रशिक्षण दिले जाईल. हे प्रशिक्षण फुटबॉलमधील अंडर 17 आणि अंडर 15 या वयोगटांसाठी आवश्यक असलेल्या तंत्रांवर आधारित असेल. प्रशिक्षकांची निवड. या प्रकल्पासाठी खास उच्च प्रशिक्षित आणि परदेशी प्रशिक्षकांची निवड केली जाणार आहे. हे प्रशिक्षक खेळाडूंना त्यांच्या क्षमतेनुसार मार्गदर्शन करतील. सुविधा आणि पायाभूत सोयी. फुटबॉल मैदानांची दुरुस्ती, खेळाडूंसाठी उत्तम निवास आणि भोजनाची व्यवस्था, तसेच त्यांना पोषक आहार पुरवणे यावर विशेष भर दिला जाईल. फुटबॉल शिक्षणाचे आणि आरोग्याचे महत्त्व. प्रोजेक्ट महादेव केवळ खेळाडू निर्माण करत नाही, तर सुदृढ पिढी घडवण्याचे महत्त्वपूर्ण काम करत आहे. खेळाडूंना प्रशिक्षण देताना त्यांच्या शैक्षणिक गरजांवरही लक्ष दिले जाईल, जेणेकरून खेळ आणि शिक्षण यांमध्ये समन्वय साधता येईल. फुटबॉल हा एक सर्वांगीण विकास साधणारा खेळ आहे. तो केवळ शारीरिक तंदुरुस्तीच नाही, तर संघभावना, लीडरशिप आणि जलद निर्णय घेण्याची क्षमता वाढवतो. मैदानावर यशस्वी होण्यासाठी आवश्यक असलेले हे गुण खेळाडूंना जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर उपयोगी पडतात. या खेळाच्या माध्यमातून युवक वाईट व्यसनांपासून दूर राहून एका निरोगी जीवनशैलीचा स्वीकार करू शकतात. त्यामुळे पालकांनी आणि समाजाने आपल्या मुलामुलींना खेळासाठी प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. भारताच्या फुटबॉल इतिहासाचे आणि महाराष्ट्राच्या भूमिकेचा वारसा. भारताच्या फुटबॉल इतिहासाकडे पाहिले तर महाराष्ट्रातील फुटबॉलपटूंनी मोठे योगदान दिले आहे. तुलसीदास बलराम, पी. के. बॅनर्जी आणि चुन्नी गोस्वामी यांसारख्या दिग्गजांनी भारतासाठी मोठी कामगिरी केली आहे. या खेळाडूंनी 1956च्या ऑलिम्पिकमध्ये भारताला चौथे स्थान मिळवून देण्यात मोलाची भूमिका बजावली होती. आज महाराष्ट्रातून अनेक युवा खेळाडू ISL सारख्या व्यावसायिक स्पर्धांमध्ये खेळत आहेत, पण प्रोजेक्ट महादेवमुळे आता ग्रामीण आणि आदिवासी भागातील प्रतिभेला थेट राष्ट्रीय स्तरावर संधी मिळणार आहे.
जनजागृती आणि सहभागाची हाक. प्रोजेक्ट महादेवसारखे उपक्रम तेव्हाच यशस्वी होतात, जेव्हा त्याला शासनाच्या प्रयत्नांसोबत समाजाचाही सक्रिय पाठिंबा मिळतो. ज्या गावांमध्ये आणि शाळांमध्ये फुटबॉल खेळले जाते, तेथील स्थानिक प्रशासनाने खेळाडूंना उत्तम मैदाने आणि सुविधा देण्यासाठी पुढाकार घ्यावा. पालकांनी आपल्या मुलांना केवळ अभ्यासावरच नव्हे, तर खेळाकडेही गांभीर्याने लक्ष देण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. खेळातून करिअर करणे हे केवळ स्वप्न नसून एक उत्कृष्ट संधी आहे, हे युवकांना समजावून सांगणे आवश्यक आहे. प्रोजेक्ट महादेवच्या माध्यमातून महाराष्ट्रातील फुटबॉलला एक नवीन आणि उज्ज्वल भविष्य मिळू शकते, यात शंका नाही.